नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण Shaj Collectionच्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या दागिन्यांचे इमिटेशन ज्वेलरीचे व्हिडिओज पोस्ट करतच आहोत. अ, काही दिवसांपूर्वी मी एक अँटी टार्निश ज्वेलरीचा व्हिडिओ टाकला होता आणि त्या व्हिडिओला अतिशय सुंदर प्रतिसाद आला आहे. बऱ्याच लोकांनी ऑर्डर केल्या आहेत वस्तू, तर त्यातलंच आज काही थोडंसं नवीन कलेक्शन आलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते. अँटी टार्निश किंवा वॉटरप्रूफ म्हणजे तुम्ही हे दागिने नेहमी वापरू शकता. ऑफिसला जाताना, कॉलेजला जाताना, डेली वेअर, कुठे बाहेर जाताना फॅन्सी दागिने, फॅन्सी ज्वेलरी म्हणून तुम्ही यूज करू शकता. रोज गोल्ड, गोल्ड, सिल्वर अशा वेगवेगळ्या पॉलिशेसमध्ये अवेलेबल असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे याला पाण्यात घातलं तरी ह्याचा रंग जात नाही किंवा ह्याची क्वालिटी अतिशय सुंदर असते, स्टोन पडणार नाहीत, काही प्रॉब्लेमच येणार नाही ह्या ज्वेलरीला. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास अगदी डोळे बंद करून ह्या वस्तूंची शॉपिंग करू शकता. आता मी तुमच्यासमोर दाखवते हा अतिशय सुंदर असा रोज गोल्डमधला कडा, bracelate कडा म्हणतो आपण ह्याला. अतिशय सुंदर पॉलिश आहे, डिझाईन बघू शकता. मी तुम्हाला मुद्दाम असं डिझाईन दाखवते. फ्री साईज येतो हा कडा, म्हणजे तुमची साईज दोन चार, दोन सहा, दोन आठ असेल तरी पण तुम्ही ह्याला घालू शकता, कारण हा ओपन करून घालायचा कडा आहे. आता ओपन कसा करायचा ते सुद्धा मी दाखवते, कारण छोट्या छोट्या रील्स बनवताना मग लोकांना कळत नाही की हा नेमका ओपन कसा करायचा. ह्याला डाऊन प्रेस ओपन करायचं, म्हणजे ही साईड ह्याची थोडीशी खालीशी दाबायची आणि असं ओपन करायचा आणि हा तसाच मग नंतर इझिली बंद होतो. कोणतीही साईज असली दोन चार, दोन सहा, दोन आठ तुम्ही इझिली ह्याला वापरू शकता. प्राईज असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सहा महिन्याची गॅरंटी आहे, वॉटरप्रूफ आहे, अँटी टार्निश आहे. अ, सहा महिन्याची गॅरंटी आहेच, पण, अ, माझ्या अनुभवानुसार हे दागिने जनरली एक वर्ष किंवा दोन वर्षसुद्धा टिकतात, त्याच्यामुळे खूप चांगले लॉंग लास्टिंग आहे. ऑफिस वेअरसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. थोडंसं वॉचवाला पॅटर्न आहे, अतिशय सुंदर, खूप छान दिसणार, ओव्हल शेपमध्ये. आणि नीट बघा, मध्ये वॉचसारखं, म्हणजे आपण जसं रिस्ट वॉच घालतो त्या पद्धतीचं हे थोडंसं डिझाईन आहे. तीन डॉट आहे आणि मध्ये मध्ये असं जाळीचं काम आहे. ह्याला सुद्धा ओपन करायला तोच ऑप्शन आहे, डाऊन प्रेस ओपन करायचं, ही साईड जराशी प्रेस करायची खाली आणि त्याला असं ओपन करायचं. एकच मिनिट, असं लॉकही तसंच होणार आणि अतिशय सुंदर दिसणार. काहींचा हा प्रॉब्लेम असतो की अच्छा माझा हात बारीक आहे तर मग मला हातातून पडणार नाही ना, तर नाही पडणार. ओव्हल शेप असल्यामुळे, गोल असेल ना तर तो सहज निघू शकतो. ओव्हल शेप असल्यामुळे हा थोडासा असा मध्ये चपटा असतो, त्याच्यामुळे हातातून पडणार नाही. माझ्या स्वतःच्या हाताची साईज दोन चार आहे, त्याला सुद्धा हा अतिशय छान होतो. तर दोन चार, दोन सहा, दोन आठ कुठलीही साईज असली तरी फ्री साईज आहे, कोणालाही सहज होईल. आवडला असेल तर प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवर शेअर करा.
ऑर्डर खूप इझिली पोस्ट पे तुम्ही प्ले प्लेस करू शकता. ऑर्डर प्लेस करण्यासाठी अतिशय सोपी स्टेप आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला हाय टाका. तुम्हाला जो मेसेज, जे दागिने आवडले त्याचा स्क्रीनशॉट टाका. मी त्याची प्राईस जे काही तुम्हाला असेल ती सांगेनच. तुम्हाला एक ॲड्रेस फॉर्मॅट देईन. फॉर्मॅटमध्ये ॲड्रेस आणि ऑनलाईन पेमेंट आहे. तुम्हाला आधी पेमेंट करावं लागेल गुगल पे किंवा फोनपेने. पेमेंट केल्यानंतर इथून Parcel निघणार आणि तुम्हाला दोन ते चार दिवसामध्ये तुमच्या ॲड्रेसवर मिळणार. नेक्स्ट कड्याचं डिझाईन बघा. ग्रीन दोन स्टोन आहेत, अतिशय सुंदर, आणि त्याला बाजूला व्हाईट कलरच्या स्टोनचं असं लाईनिंग आहे. आणि ही लाईन बघा, चैनसारखी डिझाईन आहे. आणि हा कडा तर डाऊन प्रेस पण नाही, सहज असा ओपन करून असा घालायचा आहे. पुन्हा तेच सांगते, फ्री साईज कडा आहे. दोन चार दोन सहा दोन आठ कोणालाही होऊ शकतो. वॉटरप्रूफ आहे, अँटी टार्निश आहे, सहा महिन्यांची गॅरंटी आहे आणि प्राईस असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. हे तीनही कडे तीनशे पन्नास रुपये free shipping, waterproof, anti tarnish, सहा महिन्यांची गॅरंटी आहे. अतिशय क्लासी दिसतात. ऑफिसला जाताना, डेली वेअर करायचा असेल, बाहेर फिरायला जाताना थोडंसं असं स्टायलिश ज्वेलरी घालायची असेल, तुम्ही कॉलेज गोईंग असाल, कॉलेजला जाताय तरीही सुद्धा तुम्हाला हा खूप छान ऑप्शन आहे. ईच प्राईज आहे थ्री फिफ्टी फ्री शिपिंग, तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार. समजा आता हे थोडेसे ब्रॉड साईज होती किंवा थोडीशी मोठी दिसत होती, जर कोणाला डेली रोज घरातही घालायचं आहे आणि थोडीशी बारीक डिझाईन हवी आहे तर आधी डिझाईन बघून घ्या. ओके, एकच मिनिट. ह्याच्यात ना तीन डिझाईन्स, तीन वेगळे पॉलिश आहेत, गोल्ड, सिल्वर आणि रोज गोल्ड. क्वालिटी बघू शकता, सुंदर छान असं जाड कडा आहे, पोकळ नाही आहे, पूर्ण भरीव आहे. ओपन करण्याची सेम स्टेप, डाऊन प्रेस करायचा, ओपन करायचा आणि त्याला तसाच बंद करायचा. हा रोज गोल्ड आहे. प्राईजही सांगते प्रत्येकाची. एकदा मी तुम्हाला सगळे ओपन करून दाखवते. डाऊन प्रेस ओपन करायचे ह्याला बघा. एकाची प्राईज आहे two eighty rupees free shipping each, two eighty two eighty two eighty असं आहे. पण समजा जर तुम्हाला हे तीनही एकत्र घ्यायचे असतील तर प्राईज असणार आहे तिघांची सुद्धा फक्त five fifty rupees free shipping, पाचशे पन्नास रुपये.
अतिशय चांगली ऑफर आहे, त्याच्यामुळे गिफ्टिंगसाठी खूप मस्त ऑप्शन आहे. मैत्रिणी असाल तर तीन एकत्र घेऊ शकता, म्हणजे एकमेकींना जो तुम्हाला रंग आवडेल तो सिलेक्ट करू शकता. गिफ्टिंगसाठी तर खूपच सुंदर ऑप्शन आहे. आणि तीन मिळणार तुम्हाला पाचशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये. सिंगल घ्यायचा असेल तर मात्र प्राइजेस चेंज होतात, कारण की सिंगल वस्तू असली की मग ती तुम्हाला टू एटी रुपीज फ्री शिपिंगला पडणार. सो मी तर सजेस्ट करेन की ऑफरमध्ये घ्या फाय फिफ्टी रुपीज फ्री शिपिंगला. नेक्स्ट हा असा ओपन कडा आहे, डॅनियल कडा. तुम्हाला ह्याला जर छोटी साईज हवी असेल तर काही नाही, अतिशय सिंपल, तुम्ही ह्याला प्रेस करा. तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर तुम्ही ह्याला थोडंसं ओपन करा. क्वालिटी इतकी छान आहे, तुम्ही कितीही वेळा त्याला ओपन किंवा बंद केलं तरीही प्रॉब्लेम येणार नाही. रोज गोल्ड पॉलिश सध्या माझ्याजवळ अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा गोल्डन, सिल्वर हे सगळे कलर अवेलेबल आहेत. प्राईज आहे two eighty rupees free shipping. अतिशय ट्रेंडी, सेलिब्रिटी वापरताना खूप वेळा तुम्ही पाहिलं असतील. ह्याच्यात नेकलेसेससुद्धा तुम्ही खूप साऱ्या सेलिब्रिटींच्या गळ्यांमध्ये पाहिले असतील. नेल कडा म्हणतो आपण ह्याला, खिळ्याच्या आकाराचा. ओपन करणं सोपं आहे. हा याचा ओपनवाला पार्ट आहे, ह्याला प्रेस करायचं, ओपन करायचं. तुम्ही हातात घातल्यावर ह्याला ह्याच्यातच बंद करायचं. गोल्डन पॉलिश आहे ह्याचं. तीनशे रुपये फ्री शिपिंग. नेल कडा. आता ह्याच्यातच नवीन आहे, सॉरी नवीन नाही, पॉलिश वेगळा आहे, रोज गोल्ड नेल कड्याचं. अतिशय सेलिब्रिटीवाला लुक देणारा, प्रोफेशनल लुक देणारा कडा आहे. सेम ह्याला इथून प्रेस करून बाहेर काढायचं आणि नंतर प्रेस करून आतमध्ये ढकलायचं. रोज गोल्ड पॉलिश आणि हे आपलं पॉलिश आहे गोल्डन पॉलिश. दोनही अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही कुठलंही सिलेक्ट करा, तीनशे रुपये फ्री शिपिंग ईच. ओके, आता हे सगळे जे मी कडे दाखवले हे जास्त करून लेडीज किंवा स्त्रियांसाठी असलेले आहेत. आता माझ्याकडे जेंट्स कड्यांचं सुद्धा थोडंसं कलेक्शन आहे. आता दाखवण्यापुरता सध्या तरी ॲटलिस्ट दोन आहेत. हे असणार आहेत जेंट्स कडे पुरुषांसाठी. डिझाईन बघून घ्या. त्याच्यापेक्षा थोडी साईज यांची मोठी असणार आहे. अगेन ओव्हल शेप आहे, म्हणजे मधून चपटा आहे, त्याच्यामुळे हात बारीक आहे, जाड आहे, ह्याचा प्रॉब्लेम येणार नाही. अतिशय सुंदर गोल्ड पॉलिश आहे याचं. डिझाईन चेक्स चेक्सचं डिझाईन तुम्हाला दिसत असेल. ओपन करण्याची सेम मेथड, डाऊन प्रेस करायचा, ओपन करायचा.
ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला silver, gold, rose polish, rose gold असे सगळे तीनही पॉलिश अवेलेबल आहेत. ओके, ह्याची पण प्राईस असणार आहे तीनशे पन्नास रुपये free shipping, three fifty free शिपिंगमध्ये येणार. शिपिंग फ्री आहे, त्याच्यामुळे तुम्ही कितीही वस्तू मागवा, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस द्यायचे नाही आहेत. हे आहे रोज गोल्ड पॉलिशमध्ये जेंट्स कडा, लाईन्स आहे त्याच्यावर, अतिशय सुंदर डिझाईन आहे, ओव्हल शेपमध्ये आहे. ओपन करण्याची same method, down press open करायचा, बंद करायचा. तसा हा जेंट्स कडा आहे, अतिशय चांगली क्वालिटी आहे, जाड आहे. जर कुठल्या लेडीजना असं वाटत असेल नाही मला सुद्धा अशामध्येच हवा आहे तर तुम्ही असे वापरू शकता. एकाची प्राईस असणार आहे तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. सगळ्या वस्तू अँटी टार्निश आहेत, म्हणजे रंग जाणार नाही, वॉटरप्रूफ आहेत, खराब होणार नाहीत लवकर. सहा महिन्यांची तर तशीही गॅरंटी आहे, सहा महिन्यापेक्षाही लॉंग लास्टिंग आहेत, टिकणारे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जे प्रोडक्ट आवडेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरला स्क्रीनशॉट शेअर करा. ऑनलाईन पेमेंट आहे, ॲड्रेस पाठवा आणि स्वतःची ऑर्डर नक्की बुक करा. जर या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब करणं अतिशय सोपं आणि फ्री आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ तुम्ही इतरांना शेअर करू शकता तर नक्की शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दागिने पोहोचवा. जर कोणाला हवे असतील तर ते ॲटलिस्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील. Thank you so much.